हॅलो फ्रेंड्स, आज तारीख आहे 8 सप्टेंबर आणि आज मंडे आहे. कानाला 2 ते 3 दिवस त्याच्या स्कूलला सुट्ट्या होत्या, बट आज त्याची शाळा नियमितपणे सुरू झालेली आहे. तो नर्सरीला आहे आणि त्याचा टायमिंग आहे 9:30 ते 1 दुपारी. ॲक्च्युली तो स्कूल बसमध्ये बसत नाही, त्याच्यामुळं त्याला मला घेऊन पर्सनली यावं लागते, तर त्याला न्यायला घेऊन जायला पण. आणि त्याची ही छानशी अशी शाळा, आणि ही शाळा ॲक्च्युली इतक्या मस्त प्लेसवर आहे. चारी बाजूनी छानसा असा निसर्ग आहे आणि फार प्रसन्न असं वातावरण आहे या शाळेमध्ये. ॲक्च्युली स्कूल बसेस अवेलेबल आहेत, पण कान्हा अजून कम्फर्टेबल नाही आहे स्कूल बसमध्ये बसायला. सो अजून काही दिवस मला त्याच्यासोबत यावं लागेल. नवीन नवीन पायल पण सोबत असायची, बट तिला घरचे काम हे असल्यामुळं तिला पण आता पॉसिबल नाही आहे. आणि माझं थोडं काम जे असतं ते कम्प्युटरवर असतं, त्याच्यामुळं मी ते करू शकतो आणि कानाला पण स्कूलला नेऊ शकतो व आणू पण शकतो. आणि शाळेचं जे डिस्टन्स आहे माझ्या घरापासून ते 10 किलोमीटर आहे. सो मी विदिन हाफ ॲन आवरमध्ये इथं येऊन जातो आणि गाडीमध्येच माझं जे काम आहे ते करतो. हे पहा व्ह्यू, पाऊस झाल्यामुळं इतकं छान असं वातावरण झालेलं आहे ना, खूप प्रसन्न वाटतं. असं वाटतं आपण कुठंतरी मेडिटेशन करायला आलेलो आहोत. त्या साईडला पण, पलीकडच्या साईडनं पण खूप असं हिरवंगार आणि प्रसन्न असं वातावरण आहे. आणि कान्हा ॲक्च्युली येताना फार रडतो, नको म्हणतो मला स्कूलमध्ये यायचं, पण एकदा टीचरकडे दिलं की मग तो कम्फर्टेबल होऊन जातो. ठीक आहे, तर ज्यावेळेस कान्हा येईल स्कूलमधून त्यावेळेस मी तुम्हाला तसं दाखवेलच. तोपर्यंत स्टे ट्यून. हाय, आता टाईम झालेला आहे 12:50. 10 मिनटामध्ये आता कान्हा शाळेची सुट्टी होईल. तो येईलच बाहेर आता लवकरच. मी त्याचाच वेट करतो आहे. माझं काम पण जवळपास गाडीमध्ये मी बसलो तो फिनिश केलेलं आहे. आणि छानसं असं ऊन पडलेलं आहे. स्काय पण इतकं छान वाटतोय. बस आता कानाचा वेट करतोय. इकडं खेळतायत मुली. फिजिकल ॲक्टिव्हिटी पण फार इम्पॉर्टंट असते लहान मुलांमध्ये.
हेच दिवस असतात त्यांच्यासाठी, खेळायचे, हसायचे, रडायचे, हेच तर लहानपणीचे दिवस आहेत. हॅलो फ्रेंड्स, तर कानाची शाळा सुटलेली आहे आणि काना शाळेतून बाहेर आलेला आहे. चल काना, काना शाळेत मजा आली का? काय केलं तू? काय केलं? आपली गाडी कुठे आहे? ये इकडे चल, आपल्या गाडीकडे चल. राहिला का शाळेमध्ये? टिफिन खाल्लास का? काना फार हॅपी असतो शाळेतून आल्यानंतर, त्याला फार छान वाटतं. चल काना. तर आता आम्ही घरी चाललेलो आहोत. जायचं घरी आता? स्कूलमध्ये मजा आली का? काय केलं स्कूलमध्ये? काय केलं? खेळलास का? बाय बाय कर स्कूलला. Bye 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 bye. चलो फ्रेंड्स, तर आता आम्ही चाललेलो आहोत घरी. बाय.